नमस्कार मित्रांनो, जगद्गुरु तुकोबारायांचा संदेश वैश्विक पातळीवरील साहित्यासोबत चर्चात्मक मार्गाने घेऊन जाणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट नंबर पंच्याऐंशीमध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग हा गाथेतील अभंग क्रमांक दोन हजार चारशे चाळीस आहे. आपल्या या अभंगाच्या सिरीजमध्ये सध्या आपण महाराजांचे शब्द आणि शब्दांचे महत्त्व यावर भाष्य करणारे, यावर संदेश देणारे जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग आपण घेत आहोत. तर आजचा अभंग असा आहे. वचन ते नाही तोडीत शरीरा, भेदत antara वज्रायसे, काही न सहावे काशाही कारणे, संदेह निधान देहबळे. नाही शब्दमुखी लागत तिखट, नाही जड होत पोट तेने, तुका म्हणे जरी गिळे अहंकार, तरी वसे घर नारायण. जगद्गुरु तुकोबारायांचा हा अतिशय साधा, सोपा, सरळ परंतु गहन अर्थ सांगणारा, सरळ हृदयापर्यंत पोहोचणारा हा अभंग आपल्याला बोलण्याचे किंवा शब्दांचे महत्त्व समजून सांगताना या ठिकाणी दिसून येतो. पहिल्याच चरणामध्ये महाराज म्हणतात की वचन ते नाही तोडीत शरीरा. वचन, शब्द हे शरीराला तोडत नाही. गावाकडे लोक म्हणतात आजही, अरे बोललं म्हणून काय झालं, तुझ्या का अंगाला भोकं पडले का? पण महाराज सांगतात की वचन ते नाही तोडीत शरीरा. हे वचन, हे जे शब्द आहेत, हे शब्द शरीराला तोडत नाहीत, अंगाला भोकं पडत नाहीत किंवा शारीरिक इजा करत नाहीत, परंतु भेदत antara वज्रायसे, अंतःकरणाला भेदून टाकतात. ज्या पद्धतीनं अमोघ असणारं जे अस्त्र आहे, शस्त्र आहे, ज्याला वज्र म्हणतात, हे वज्र ज्याप्रमाणे त्याच्या वाटेत येईल त्याला भेदत निघते, अगदी त्याच पद्धतीने हे शब्द काय करतात, अंतराला, आत्म्याला, आपल्या मनाला भेदून टाकतात, दुःखी करतात, घायाळ करतात. आणि मग असं म्हणतात की मारलेले वन जातात, परंतु बोललेले व्रण हे जात नाही. अगदी त्याच पद्धतीने अगदी त्याच पद्धतीने महाराज सांगतात की हे जे शब्द आहेत हे शब्द काय करतात? भेदती अंतरा वज्रायसे. एखाद्या वज्राप्रमाणे ते काय करतात? भेदून जातात. त्यामुळे शाब्दिक मार हा शारीरिक मारापेक्षा अतिशय घातक आणि अतिशय दुःखदायक असतो. महाराज पुढच्या चरणामध्ये सांगतात की काही न सहावे काशाही कारणे संदेह निधान देहबळी. काही न कुठल्याही कारणानं, आणि अशी जी बोलणारी शाब्दिक दुःख देणारी ही जी माणसं असतात, ही माणसं काय करतात तर नेहमी बोलत राहतात, संदेह करत राहतात, त्यांना कुठलंही कारण लागत नाही संदेह. आणि हा जो बोलण्यामुळे निर्माण झालेला हा जो संदेह आहे, हा जो मनामध्ये भ्रम निर्माण झालेला आहे, हा जो गैरसमज आहे, हा गैरसमज कुठल्याही पद्धतीनं दूर केला जाऊ शकत नाही. अगदी देह जरी गेला, मनुष्य मरून जरी गेला, देहबळी जरी गेला तरी तो जात नाही. आणि देहबळी गेल्यानंतरच मग काय होतो, हा जो संदेह आहे हा संदेह मिटतो, तोपर्यंत हा संदेह कायम राहतो. अगदी अशा शब्दांबद्दल जॉन मिल्टन त्यांच्या पॅराडाईज लॉस्टमध्ये असलेल्या कुम्स नावाच्या एका कवितेमध्ये म्हणतात की for words no matter whether they are swift or slow shall bring with them a thousand tears or blow. हे शब्द no matter whether they are swift or slow, अगदी हळुवार बोललेले असो किंवा अगदी स्विफ्ट एकदम सहज बोललेले असो, ते काय करतात, shall bring with them a thousand tears or blow. ते अतिशय भयानक, अतिशय परिणामकारक असा आघात व्यक्तीच्या मनावर करतात. आणि ते एकतर टियर्स आणतात, अश्रू आणतात किंवा ब्लो, एकतर हानी पोहोचवतात दुसऱ्याला, नाहीतर दुसऱ्यांकडून काय होत करतात, आपल्या स्वतःला ब्लो मिळतात, म्हणजे आपल्या स्वतःची हानी करून घेतात. त्यामुळे शब्द हे अतिशय काळजीपूर्वक वापरले पाहिजे. ज्या पद्धतीने जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की भेदत अंतरा वज्रा ऐसे, ज्या पद्धतीनं वज्र अंतकरणाला भेदून टाकतं, अगदी तोच संदेश जॉन मिल्टन यांनी या पॅराडाईज लॉस्टमधल्या ओळीतूनही आपल्याला दिलेला दिसून येतो. पुढच्या चरणामध्ये महाराज काय म्हणतात पहा. काही लागत नाही. शब्द जास्त बोलल्यामुळे तोंडाला तिखट लागते का? नाही. किंवा शब्द जास्त ऐकल्यामुळे किंवा बोलल्यामुळे पोट जड होते का? नाही. ज्या पद्धतीनं जास्त अन्न खाल्ल्यामुळे आपलं पोट जड होतं, मसालेदार खाल्ल्यामुळं तोंडाला तिखट लागतं, तसं काहीही शब्दांमुळे होत नाही. आणि त्यामुळेच जे बोलणारे लोक आहेत त्यांना भान राहत नाही की आपण काय बोलत आहोत आणि त्याचा परिणाम काय होणार आहे हाही त्यांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे ते बोलत जातात, बोलत जातात, बोलत जातात आणि इतरांना दुःख देत राहतात, समाजाला दुःख देत राहतात, लोकांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करत राहतात. आणि म्हणून महाराज या शब्दांचं महत्त्व सांगताना आपल्याला सांगतात की तुका म्हणे जरी गिळे अहंकार तरी वसे घर नारायण. आणि जर अशा बोलणाऱ्या व्यक्तीनं जर थोडा जरी अहंकार गिळला, थोडा जरी गर्व गिळून टाकला तरी त्याच्या घरामध्ये काय होईल, नारायणाचा वास करेल. नाहीतर असे फलफल फलफल बोलणारे, सतत दुसऱ्याचा अपमान करणारे, टोमणे मारणारे असे जे गर्विष्ठ लोक असतात, ह्या अशा लोकांच्या घरी नारायण वसत नाही. त्याच्या घरी नेहमी दुःख, दैन्य, निराशा, भांडणं होतात. कारण ह्या बोलण्यामुळे संशय निर्माण होतात, एकमेकाची मनं कलुषित होतात आणि अशा पद्धतीनं काय होतं तर घराचं जे काही सौंदर्य आहे, घराची जी सुखशांती आहे ती हरवली जाते. म्हणून महाराज म्हणतात की थोडा अहंकार गिळा दादानो, प्रत्येक गोष्ट बोललीच पाहिजे असं नाही. खरं जरी असलं तरी प्रत्येक वेळेस ते व्यक्तच झालं पाहिजे असं नाही. थोडा जरी अहंकार, थोडं जरी सत्य, थोडं जरी असत्य आपण गिळून शांत राहिलो तर घरामध्ये काय होईल, शांतता नांदेल. अशा पद्धतीचं प्रपंचातला समाधानी जीवन जगण्याचा, समाजामध्ये समाधानी पद्धतीनं वागण्याचा संदेश महाराज या अभंगातून आपल्याला देताना दिसून येतो. अगदी वैश्विक पातळीवर सुद्धा जॉन मिल्टन यांच्याप्रमाणेच दुसऱ्या साहित्यिकांनी सुद्धा शब्दांच्या आणि वचनांच्या शक्तीवर मत व्यक्त केलेलं आहे. शब्द किती बोलले पाहिजे? Have more than thou showest, speak less than thou knowest. हे विश्वविख्यात साहित्यिक विल्यम शेक्सपियर यांचं किंग लिअर या नाटकातलं किंग लिअर यांचं वाक्य. किंग लिअर म्हणतात की have more than thou showest, जेवढं तुम्ही दाखवता आहात तेवढ्यापेक्षा जास्त तुमच्याकडं असलं पाहिजे. जेवढं तुमच्याकडं आहे त्यापेक्षा जास्तीचं प्रदर्शन करायचं नाही. तर जेवढं जास्त तुम्ही दाखवता तेवढं काय होईल, तुमचं महत्त्व कमी होईल, कारण तुमच्याकडे दाखवण्यापेक्षा जास्त असलं पाहिजे. पुढच्या ओळीत ते सांगतात की speak less than thou knowest, आणि कमी बोला, जेवढं तुम्हाला माहिती आहे त्यापेक्षा सुद्धा कमी बोला. नाहीतर आजकाल किंवा समाजामध्ये लोकांना सवयच लागलेली असते, जेवढं माहिती आहे त्यापेक्षा जास्त मला माहिती आहे हे दाखवायचं. मराठीमध्ये आपल्या म्हण आहे, नऊ हात लाकूड आणि दहा हात धिलपी. तर अशा पद्धतीमुळे काय होतं, वचनाचं, शब्दांचंही महत्त्व कमी होतं आणि व्यक्तीचंही महत्त्व कमी होतं. त्या आणि त्याचमुळे किंग लिअर यांच्या माध्यमातून विल्यम शेक्सपियर हे सांगतात की जेवढं तुमच्याकडे आहे त्यापेक्षा कमी दाखवा आणि जेवढं तुम्हाला माहिती आहे त्यापेक्षा सुद्धा कमी बोला. अन्यथा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे भेदित antara वज्रायसे, वज्राप्रमाणे काय करतात, अंतरात्म्यावर आघात करतात आणि दुःख देतात. दुसरे एक महान साहित्यिक Alexander Pope, an essay on criticism, त्याच्यामध्येही शब्दांविषयी ते सांगतात की words are like leaves and where the most abound, much fruit of sense beneath in rarely found.
शब्द कसे असतात? हे झाडाच्या पानाप्रमाणे असतात. फार सुंदर सांगितलं. And where the most bound, आणि जिथं जास्त पानं आहेत त्या ठिकाणी much fruit of sense beneath is rarely found. जिथं खूप पानं आहेत, ज्या झाडाला खूप पानांची संख्या असते तिथं फळांची संख्या कमी असते. हा निसर्गाचा नियम आहे. अगदी तसंच जिथे शब्दांची संख्या खूप जास्त आहे, फापट पसारा, खूप माणूस फलफल फलफल बोलतोय, तर त्याचं जे बोलणं आहे त्याच्यातून जे ज्ञान ग्रहण करणार आहोत आपण ते ज्ञान मात्र कसं असणार आहे? कमीच असणार आहे. जास्त पानाने बहरलेल्या वृक्षाला फळं कमी येतात. त्या पद्धतीनं जास्त शब्दांचा भडीमार जिथे असतो तिथे ज्ञान आणि कामाच्या गोष्टी जरा कमीच असतात. त्यामुळे आपल्याकडे जेवढं आहे त्यापेक्षा आपण कमीच बोललं पाहिजे. तेच तुमच्या व्यक्तिमत्वासाठी कसं आहे? हितकारक आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे जर थोडा जरी आपण गर्व कमी केला, अहंकार कमी केला, तर घरी काय होईल? नारायणाचा वास होईल. एसे ऑन क्रिटिसिझममध्येच आणखीन एक अतिशय सुंदर वाक्य अलेक्झांडर पोप यांचं आहे. ते म्हणतात की fools rush in where angels fear to tread. मूर्ख अगदी गर्दीनं जातात जिथे, जिकडे जातात जिथे एंजल्स, जिथे की देवदूतांना सुद्धा अगदी चालणं सुद्धा काय होतं, कठीण वाटतं, ते घाबरतात, जिथे चालायला घाबरतात तिथे मूर्खांचा ओढा असतो. असं का असतं? कारण मूर्खांना त्या परिस्थितीची जाणीव नसते. म्हणतात अज्ञानात आनंद असतो आणि ह्या अज्ञानातल्या आनंद घेण्यासाठी ते तिकडे धावत फिरतात आणि स्वतःचं नुकसान करून घेतात. त्यामुळे जेवढं आहे त्यापेक्षा कमी दाखवा, जेवढं माहिती आहे त्यापेक्षा कमी बोला, गर्व करू नका, अहंकार गिळा. म्हणजेच काय होईल, तुमच्या घरी नारायण वसेल आणि तुमच्या विषयाचा संदेहही कुठे निर्माण होणार नाही. आणि अशा पद्धतीनं जगद्गुरु tukobaray, JhonMilton, William Shakespeare आणि अलेक्झांडर पोप यांचा जो संदेश आहे, ह्या संदेशातल्या समानतेची आपण आज चर्चा केली आणि अशा पद्धतीची चर्चा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जगद्गुरु तुकोबारायांचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि आमच्या उपक्रमाला साथ करा. थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी.